आता हळद काढणीचा हंगाम सुरू होणार आहे. हळद काढणी करताना कमीत कमी नुकसान व्हावे यासाठी शास्त्रीय पद्धतीने हळद काढणी करावी. हळदीच्या हळव्या जातींना तयार होण्यास लागवडीपासून 6 ते 7 महिने लागतात. उदाहरणार्थ आंबे हळद, IISR ची प्रगती, नीमगरक्यासारख्या जाती या 7 ते 8 महिन्यात काढणीस येतात. उदाहरणार्थ फुले स्वरूपा. तर गरव्या जाती 8 ते 9 महिन्यांमध्ये काढणीस तयार होतात, जसं की सेलम असेल, कृष्णा असेल. यामुळे जाती परत्वे कालावधी पूर्ण झाल्याशिवाय पाला कापू नये. तर आज आपण बघणार आहोत की हळद काढणी कशी करावी. तर जमिनीच्या पोताप्रमाणे माळरानाच्या हलक्या जमिनीमध्ये 80 ते 90% पाने पिकाचा कालावधी पूर्ण होतो वेळी वाळलेली असतात. मध्यम व भारी जमिनीमध्ये 60 ते 70% पाने वाळलेली असतात. सदरचे लक्षण हे हळद पीक काढण्यापूर्वीचे पीक परिपक्वतेचे मुख्य लक्षण आहेत. हळदीच्या काढणी अगोदर 15 ते 30 दिवस पाणी देणं बंद करावे. पाणी बंद करताना प्रथम पाणी थोडं थोडं कमी करून नंतर पाणी बंद करायला पाहिजे. त्यामुळे पानातील अन्नरस कंदांमध्ये लवकर उतरण्यास मदत होते. हळकुंडाला वजन, गोलाई आणि चकचकाकी येते. पाणी शेवटपर्यंत चालू ठेवले तर हळकुंडांना नवीन फुटवे फुटू लागतात, त्यामुळे उत्पादन घटते. पाला वाळल्यानंतर 1 इंच जमिनीच्या वर खोड ठेवून धारदार विळ्याच्या साहाय्याने हळदीचा पाला कापावा. पाला बांधांवर गोळा करावा. शेत 4 ते 5 दिवस चांगले तापू द्यावे. त्यामुळे हळदीच्या कंदांमध्ये असलेल्या पाण्याच्या अंशामुळे जमीन साधारणपणे भेगाळली जाते. त्यामुळे हळदीची काढणी करणे हे सुलभ होते. हळद लागवडीच्या पद्धतीनुसार हळद काढणीची पद्धत अवलंबवावी. सरीवरंबा पद्धतीत टिकाव अथवा कुदळीच्या साहाय्याने हळदीची खंदणी करावी. तर गादीवाफा पद्धतीने ट्रॅक्टर चलित हळद काढणी यंत्राचा वापर करावा. हळदीची काढणी करताना जमीन पूर्णपणे वाळली असल्यास हलके पाणी द्यावे. परिणामी हळद काढणी करणं सोपं होते. खंदणी करून काढलेले कंद 2 ते 3 दिवस सूर्यप्रकाशात चांगले तापू द्यावेत. त्यामुळे कंदास चिकटलेली माती पूर्णपणे निघण्यास मदत होते. 2 ते 3 दिवसानंतर हळदीच्या कंदांची मोडणी करायला पाहिजे. कंदांचा गाडा आपटल्यास हंदकुळे व गड्डे एकमेकांपासून वेगळे होतात. त्यावेळी मात्र जेठे गड्डे, बगलगड्डे, हळकुंडे, सोरागड्डा, कुचके हळकुंडे अशी प्रतावरी करावी. पुढे ही शेतीविषयक माहितीसाठी, बातम्यांसाठी आणि टिप्ससाठी बघत राहा kisanraj.
kisanraj, kisanraj.